नमस्कार मित्रांनो, आणखी एका व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मी निवास मालिकेत पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की जान्हवी आणि सई हे दोघं जण मेहंदी काढत असतात. जान्हवी ही सईच्या हातावरती मेहंदी काढते तेव्हा सई म्हणते, आहा जानू किती छान मेहंदी काढलेली आहे तुम्ही. आता मुलगा कोणी आला आणि ते पाहिल तर त्याच्यातच हरवून जाईल आणि ते आपल्याला शोधावा लागेल. तेव्हा जान्हवी म्हणते, तसं काहीच होणार नाही, तुम्ही विचार करू नका, कारण तो मुलगा कुठेही हरवणार नाही आहे, कारण तो तुमच्या मनातच हरवून गेलेला आहे आणि तो आहे विश्वा. तेव्हा सई म्हणते, आहा बरोबर आहे, तुमचं बोलणं खूपच गोड आहे. इतक्यात सईच्या मोबाईलवरती एक मेसेज येतो आणि तो जान्हवी पण बघते. जान्हवी तेव्हा म्हणते, काहीतरी मेसेज आलेला आहे वाटतं. तेव्हा सई म्हणते की हो, किरणने मला मेसेज पाठवलेला आहे, काहीतरी पाठवलं आहे का, बघा ना माझ्या हातात तर मेहंदी काढलेली आहे. तेव्हा जान्हवी एकदम शॉक होते आणि तिला कळतच नाही आणि ती म्हणते का प्लीज तुम्ही बघून घ्या ना काय मेसेज आलेला आहे. पण तिला खूपच उत्सुकता असते म्हणून ती तसं करत नाही आणि जानूला ती मेसेज बघायला लावते. ती मेसेज उघडते तेव्हाच तिला दिसून जातं की त्याच्यावरती तिचाच स्वतःचा फोटो आहे आणि ती खूप शॉक होते, ती घाबरून जाते. इतक्यातच तिथे विश्वा येतो आणि सई तिला विचारते की हे चंदनने काहीतरी फोटो वगैरे पाठवलेला आहे का, ते मला दाखवा ना प्लीज. तेव्हा जान्हवी पण म्हणते ते ते करत ती दाखवायला जागते पण मोबाईल खाली पडतो. तेवढ्यात सई म्हणते की अरे बापरे, हे काय झालं. तेव्हाच विश्वा येतो आणि मोबाईल उचलतो आणि तो विचारतो की काय फोटो पाठवलेला आहे का, मला दाखवा ना. तेव्हा विश्वा मोबाईल तपासतो आणि जानूचा फोटो पाहून तोही शॉक होतो. त्याला असं वाटतं की किरणने खरंच जानूचा फोटो पाठवलेला आहे. तो जानूच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि जानू पण खूप घाबरलेली असते. विश्वा मोबाईल बंद करून म्हणतो, तुझा मोबाईल खराब झालेला आहे, काहीच दिसत नाही आहे, काही फोटो वगैरे तर काहीच दिसत नाही, काय दाखवू तुला. तेव्हा सई म्हणते, अरे ही तर गडबड झाली. तेव्हा विश्वा म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको, मी मोबाईल ठीक करून आणतो आणि तेव्हा मी तुला दाखवतो. काळजीपूर्वक मोबाईल वापरायला पाहिजे ना, असं तो म्हणतो. आणि तो म्हणतो की स्क्रीन फुटलेली आहे. तेव्हा सई पण म्हणते, त्याची काळजी काहीच चूक झालेली नाही, मी त्याला मेसेज बघायला सांगितलं आणि तो मोबाईल खाली पडला. तेव्हा विश्वा म्हणतो, ठीक आहे जाऊ दे आता. इकडे सई म्हणते, काय करायला गेलो आणि काय होऊन गेलं.
ते चंदन मेहंदी काढून खूप छान काढलेली आहे. तेव्हा सई म्हणते की हो, मेहंदी खूपच छान काढलेली आहे, मी दाखवून आले. आणि तिथून ती निघून जाते. तेव्हा विश्वा जानूला विचारतो की तुझा फोटो सईच्या फोनमध्ये कसं काय आला? तेव्हा जान्हवी म्हणते हो, तो त्यांनी सेव्ह केलेला असेल आणि तो फोटो किरणने पाठवलेला असेल. त्याला फोन करून सांग की कोणी विचारलं तरीही माझा फोटो आणि माहिती कोणालाच देऊ नको म्हणून. तेव्हा विश्वा म्हणतो ठीक आहे, तू काही काळजी करू नको, मी सगळं बघून घेतो. दुसरीकडे विश्वा, नरसिंह आणि ललिता हे सगळेजण काहीतरी बोलत असतात. तेव्हा जान्हवी तिथे कॉफी घेऊन येते आणि ती सगळ्यांना देते. सई म्हणते की खूप छान कॉफी झालेली आहे. पहिले विश्वा असायचा तेव्हा तो हसतमुखच असायचा, पण आता तुम्ही काहीतरी गंभीर दिसताय. विश्वा म्हणतो तसं काहीच नाही आहे सई, तसं काहीच नाही. तेव्हा ललिता म्हणते असं काही नाही, जेव्हा ती पहिल्यांदा घरात आली होती तेव्हा थोडी संकोच करत होती, आता तिला तसं काहीच वाटत नाही आणि तिला आपलंसं वाटतं म्हणून ती तशी राहते. तेव्हा दिग्विजय म्हणतो तू असं घडीघडी विचारशील तर तिला वाईट वाटेल आणि ती आपली मुलगीच सारखी आहे. विश्वा म्हणतो ती नेहमीच असं करत असते, दुसऱ्या गोष्टींकडे वळते. सई म्हणते प्लीज पुढच्या वेळी असं काही विचारू नका. आणि दिग्विजय पण म्हणतो की खरंच कॉफी खूप छान बनवलेली आहे. इकडे चंदन पण नाखुश होऊन तिथून निघून जाते आणि विश्वा रागाने सईकडे पाहत असतो. दुसरीकडे जयंत जान्हवीच्या फ्रेंडला भेटत असतो आणि तो शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि फ्रेंड्सना गिफ्टसुद्धा दिलेला आहे. तेव्हा जयंत त्यांना विचारतो की तुम्ही त्यांना भेटलात का, कोणी आहे का तसं? त्यावरती फ्रेंड म्हणतात की सर तुम्ही नेहमी असंच का विचारता? जयंत म्हणतो काही नाही, जान्हवी आणि तो एक जण आहे ना, ते आमचे खूप जवळचे आहेत आणि त्यांना मला भेटायचं आहे, बस दुसरं काहीच नाही. फ्रेंड म्हणतात हो, ते दोघं खूप छान फ्रेंड होते आणि दिवसभर सोबत असायचे आणि खूपच बोलायचे. तेव्हा दुसऱ्या बाजूला इकडे श्रीनिवास पण कॉफी घेत असतो आणि तो म्हणतो की मन खूपच अस्वस्थ वाटतंय. लक्ष्मी म्हणते हो, मला पण तसंच वाटतंय, काहीतरी करायला हवं. लक्ष्मी म्हणते हो, आपण काहीतरी म्हणजे फुलं आपण एक दुसरं मिळून फुलं वेचूयात का, आणि त्याचा आपला काहीतरी उपयोग पण होईल. श्रीनिवास म्हणतो देवाने मलाही ताकद दिलेली आहे, मी पण काहीतरी काम करू शकतो, तू आराम कर. तो पुढे म्हणतो की जेव्हा मी रिटायर झालो होतो तेव्हा मला काय करावं ते कळत नव्हतं, पण आता मला कळतंय की मला काय करायचं. तर हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.